Pune smart city म्हणून ओळखलं जातं, पण पादचाऱ्यांसाठी पुणे किती सुरक्षित आहे? आज आपण बोलणार आहोत पुण्यातील पादचाऱ्यांची परिस्थिती आणि फुटपाथ अतिक्रमणामुळे निर्माण झालेल्या समस्यांबाबत. पुण्यामध्ये असलेल्या एकूण रस्त्यांपैकी तब्बल साधारण एक तृतीयांश रस्त्यांवर फुटपाथच नाहीयेत. जिथे फुटपाथ आहेत तिथे अतिक्रमणांनीही त्यांचा ताबा घेतलाय. विक्रेते, पथारी व्यावसायिक आणि काही ठिकाणी चार चाकी दुचाकी पार्किंगमुळे पादचारी फुटपाथवर चालूच शकत नाहीयेत. परिणामी पादचाऱ्यांना थेट रस्त्यावर चालण्याची वेळ येते. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये पुण्यात तीनशे पन्नास अपघात झाले, ज्यामध्ये एकशे वीस पादचाऱ्यांना प्राण गमवावे लागले. वेगानं जाणारी वाहनं, अतिक्रमण आणि रस्त्यांवरील नियमांचा अभाव ही अपघातांची प्रमुख कारणं आहेत. दोन हजार बावीस मध्ये एकशे सहा पादचारी मृत्यूंची नोंद झाली होती. हे आकडे आता दिवसेंदिवस वाढत चाललेत. महापालिकेने पादचारी सुरक्षिततेसाठी धोरण तयार केलं होतं, मात्र अंमलबजावणीच्या अभावामुळे ते फक्त कागदावरच आहे. फुटपाथवरील अतिक्रमण काढणं, वाहतूक नियम कठोरपणे राबवणं हे केवळ घोषणांपुरतंच मर्यादित राहिलंय. सिमेंटचे ठोकळे ठेवून अतिक्रमण थांबवण्याचा प्रयत्न झाला, पण त्यांनाही दुचाकीस्वार तोडताय. फुटपाथची रुंदी एक पूर्णांक आठ मीटर, उंची एकशे पन्नास मिमी असावी असा नियम आहे. मात्र अनेक ठिकाणी हे नियम पाळले जात नाहीत. पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी सिग्नलचा वेळ असतो, पण तो पाळणं किंवा पोलिसांकडून त्यावर अंमलबजावणी होणं दुर्मिळ झालंय. पादचाऱ्यांची सुरक्षा ही प्रत्येक शहरासाठी महत्वाची आहे. पुणे महापालिकेनं धोरण बनवलं, पण अंमलबजावणी केव्हा होईल? अतिक्रमण हटवणं, नियम कठोर करणं आणि पादचाऱ्यांसाठी समर्पित जागा निर्माण करणं हाच यावर एक उपाय. या सगळ्यावर तुमचं मत काय? पादचाऱ्यांसाठी पुणे कसं आणि अधिक सुरक्षित कसं बनू शकेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा civic mirror.